आणि त्या गवळणीचं दुधाचं ह्याचं डाह्याचं डिरं आपटून फोडायची, माचाटली सगळी. आणि गवळणी तक्रार घेऊन आल्या, दोन चार जणी गवळणी तक्रार घेऊन आल्या. कोणाकडं? यशोदेकडं. आणि यशोदेकडं आल्यावर ही असं जणू ह्यांनी कशातच नाही असाच गवळणी गवळणी म्हटल्या, यशोदे यशोदे, अगं तुझ्या कार्ट्याला सांग, नको केलंय नको, गावात राहो का ना आम्ही. यशोदे कृष्णाला सांगावे,
गोकुळी राहावे गावे,
गोकुळे
राहावे गावे, गोकुळी राहावे गावे,
गोकुळे राहावे का जावे, गोकुळे राहावे का जावे, गोकुळे राहावे का जावे.
थोडा थोडा झटका देऊ आपण ह्यांना, थोडा थोडा प्रमाणाचा. ऐका, अगं नको केलंय चोरट बोर सगळ्या गवळणीला. आणि ही पोरग कसं करतोय, आपला काहीच संबंध नाही. यशोदा म्हणली, कृष्णा ह्या एवढ्या सगळ्या आल्यात खोट्या बोलत नाही त्या, एवढ्या तू एकटा खरा बोलशील का, ह्या सगळ्या खऱ्या बोलतील. ती म्हणले, हो का, ह्या गवळणी कोण आहे त्या? फिर्यादी त्या. आणि मी कोण आहे? मी कोण आहे? चोर आहे, माझा आरोप आहे ना, मी आरोपी ह्या फिर्यादी. आणि तू कोण आहे? न्यायाधीश आहे. मग न्यायाधीशांनी फक्त एकच बाजू ऐकून घ्यायची नसती. ती सांगतोय पोर आईला, आरोपीची पण बाजू ऐकून घ्यायची मग न्याय द्यायचा. बरं हा तुझं म्हणणं सांग काय. ती म्हणलं, आई आई मी रात्री झोपायला कुठं असतो? ती म्हणजे माझ्या कुशीत, माझ्याशिवाय तू झोपत नाही. मी मला रात्रीची लघवी लागली तर तुला उठवतो नाही, इतका भेटतो का नाही मी तुला? हो, मला उठवल्याशिवाय तू लघवीला पण जात नाही. आणि मी बाहेर कधी गेलो, बाहेर गेलो कधी तुला सोडून? आता दुसरी गोष्ट ह्यांना विचार, तुम्ही रात्री झोपताना तुमच्या दाराला कडी लावता का? विचारलं, तुम्ही दाराला कडी लावता का? हो. बर, त्याला कुलूप लावता का? हो, कुलूप पण लावतो. आतनं परत कडी लावता का? हो. आतनं परत आडना लावता का? हो लावतो. सगळं त्यांच्याकडून वधवून घेतलं. परत विचार म्हणली, सकाळी उठल्यानंतर कुलूप होतं तसंच होतं का, असतं का? हो तसंच आहे. आतनं कडी तशीच आहे. आडना, आडना कळतो का? नाही. आडना म्हणजे जुन्या दरवाजांना असं लाकूड सारखं व्हायचं, आठ गळ म्हणतात काय? बरं मी थोबाडीत मारून घेतो, माझी चूक झाली, आता काय करता, भाषा वेगळी असती. आडगळ तशीच होती का? हो तशीच होती. मग आई तुला एवढं कसं कळत नाही, चोर बाहेरचा नाही, चोर घरातलाच आहे. दिली लावून आग त्यांच्यात. आणि असं थांबलंय. यशोदेला राग आला, अगं बायानो तुम्हाला आकलीत का, माझं पोरग किती गोंडस आहे, गरीब आहे, किती कसं शांत उभा राहील.
बाळ सगुण गुणाचे ताने ग बाळ सगुण गुणाचे तान,
बाळ सगुण गुणाचे ताने गे बाळ सगुण गुणाचे ताने,
बाळ दिसतय गोजिरवाणे ग बाळ दिसतय गोजिरवाणे.
बाळ दिसतय गोजरवाने, बाळ दिसतय गोजरवाने.
काय सांगता घराणे गे गोकुळच्या नारी, काय सांगता घराणे गे गोकुळच्या नारी.
काय सांगता घराणे गे गोकुळ जाणार, काय सांगता घराणे गे गोकुळ जाणार.
आई म्हणली माझं पोरग खोडी करू शकत नाही. आता जी पोराची खोडी मान्य करेल तिला आई म्हणायचं असतं का? तुम्ही तुमच्या पोराची खोडी मान्य करता का? करूच शकत नाही. किती काय माझं असलं तुझंच काहीतरी बोललं असेल पहिल्यांदा, वा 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 मी कशी ऐकून घेईल. सगळ्या गवळून ताना ताना करत ऐकून घेणार ऐकून घेणार सगळ्या गावातनी सगळ्या. एक म्हातारी गवळण होती, म्हातारी डेंजर होती म्हातारी गवळण. आणि तिने विचारलं, अगं कुठं गेलती? अगं ते यशोदेकडे गेलती, ती कार्ट चोरट त्याची तक्रार करायला गेली तर अंगावी ती आहे खासकिनी, मान्य सुद्धा करा ना. ती म्हणली बावळाट आहे म्हणली तू. ती म्हातारी काय म्हणली त्यांना व्या गवळणीला, बावळाट आहे तू म्हणली. सगळी पोरं ऐकतात की हे संवाद. कृष्ण ही म्हणजे का अगं कशाला तिला तक्रार करायला गेला, घरी आणल्यावर जायला आल्यावर गावल्यावर नाही टेचायचा चांगला धरून, परत कशाला घराकडे तोंड करल. कृष्ण म्हणला पेंद्या हेजा घर नंबर काढा, हेजा घर नंबर काढा. पेंद्या म्हणला अख्ख्या गोकुळातल्या गवळणीच्या नादी लाग, त्या म्हातारीच्या नादी लागू नको, इतकी डेंजर आहे म्हातारा.